नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे चार रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे एक रुपया. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकशे दोन रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे एकावन्न रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सहाशे साठ रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सतरा रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे बेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पस्तीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे सव्वीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे एक्केचाळीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.